हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का चहा पाणी? तर भावा बहिणीनं आवी काय म्हणत होता की सरपण कुठंच नाही, मी लय हुडाकलं, लय ही केलं. आता भावा बहिणीनं आवी गाडीव आणि रोडनं सरपण बघणार गाडीव, मग गाडीवनं सरपण दिसतं का तुम्ही सांगा बरं भावा बहिणींनो. गाडीव बसून वर असं सरपण दिसतं वय हाय म्हणून अडचणीत शिरायला लागतं, अडचणीतनं काढायला लागतं. तर भावा बहिणीनं वाट बघून बघून दमले मी सगळ्याची, कोण काय सरपणाची दक्षता घेणार आणि काय व्हायना. मग म्या म्हणलं चला आपण जावावं, तर गेली बघा मी. तर अडचणी शिरू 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 काढलं सरपण आम्ही. आता ती माझी एक जोडीदारीन होती बघा, ती मला म्हणायची पडचाल तुम्ही पडचाल, मी देते काढून आणि पलडा बिलडा वाड्यात पडचाल. तर म्हणलं नाही अहो मला असंच होतंय बघा अवसान गेल्यावर, आणि म्हणलं थरथर अंग कापतंय अहो वहिनी माझं लय. मग आमचं नातं लागतंय वहिनी, ते मला वहिनी म्हणतात आणि मी त्यांना वहिनी म्हणते. मग त्या मला काय म्हणल्या की मी अडचणी शिरते आणि तुम्हाला वर फेकते सरपान, मग तुम्ही मोडा, तुम्हाला बी घ्या आणि मला पण. तर त्याने त्यांनी बिचारीनं काढून दिलं आणि मग मी वर मोल्ड काढा काढा. तर भावा बहिणीनं आवी पण आलता बरं का माझ्याबरोबर, पण आता आवी गाडीव आणि आम्ही चालत. मग गाडीव ही करून काय सरपान गावतंय, गाडीव अडचणी शिरायला लागतं. ही आता आवीनं बी लई काढलं असतं बरं का भावा बहिणीनं ओढून. पण म्या काय म्हणलं जातो घरी, घरी कोणच नाही म्हणलं जा घरी तू, मी आले म्हणलं तशी दारं उघडी टाकून. पण ती पुढचं गेट लावलं होतं भावा बहिणीनं, पण त्यातनं मी काय असं गेट ह्याचं नाही आपलं चटईचं शिवून केलेलं, त्यातनं म्हणलं कुत्रं मांजर शिरल ही करल पाण्यात ह्यात तोंड घालल, जातो घरी. तर भावा बहिणीनं कुणाकुणाची काळजी करावी, आपल्या जीवाची आपल्याला पडली काळजी, परत लेकरा बाळांची बी काळजी. आता काल पूनम आली सुखाला की आपलं चोळून ही घ्यायला, ते इथं डॉक्टर कुठं आहेत म्हणली, तिला ठेपा लागला जवळच बारामतीत कुठं डॉक्टर आहेत त्यांच्याकडं आली. तर भावा बहिणीनं नंबराला ब- बसून बसून कटाळल्या. मग आता नंबर लागला वाटतं त्यांना. आता नंबर लागल्याच्या नंतर बाय मी म्हणलं की अं, अजून कशा फोन करानात, अजून कशा फोन करानात. मग वाट बघून बघून दमली मी, नाहीच फोन केला भावा बहिणींनो त्यांनी मला. मग मला लई काळजी लागली होती. तर आवी मला काय म्हणायचा, की अजून नंबर नसल लागला का, नंबर नसल लागला. तर मी म्हणलं बाबा आठ वाजेपर्यंत नंबर लागत नाही का म्हणलं, इतकी गर्दी असेल काय. आणि म्हणलं किती नंबर आहे त्यांचा आणि कितवा नाही कोणा ठावं. तरी भावा बहिणीनं मी दोनदा तीनदा फोन लावून बघितला, तर योगिता म्हणायची की आम्ही दवाखान्यातच आहे, आई दवाखान्यातच आहे, अजून नंबर नाही ला आमचा आला. मग भावा बहिणीनं वाटतं नंबर आला. नंबर आल्याच्या नंतर मग ती मोडल्या वाटतं डॉक्टरांनी शिरा ही. मग परत मी त्यांचाच फोन मला आला, मला झोप लागल्यावर पाक नऊ नऊला फोन आला असेल, नऊ दहाला, तर मला झोप लागून गेलती. मग मी उशाला मोबाईल घेतला होता, मग माझ्या कानावर एकाएकीचा आवाज आला. मग तसा झोपेच्या नादात मी उचलला आणि बोलली. तर योगिता मला काय म्हणली, आई तू झोपली काय? तर मी म्हणलं हो, तुमचीच काळजी करून करून झोपली बाया, म्हणलं मला झोपच लागून गेली. तर भावा बहिणीनं मला झोपेच्या बी गोळ्या आहेत ना, ती गोळी खाल्ल्याच्या नंतर मग मला लगेच झोप लागते. आणि असं म्हणजे आपलं डोकं सारखं विचारात असतं. मग ती झोपेची गोळी मला चालू केली, मग ती गोळी खाल्ली होती मी, मग मला लागली झोप. मग झोप लागून गेल्याच्या नंतर एकाएकीच कानावर आवाज आला. मग योगिताचा फोन आला, म्हणले अगं आई आम्ही आलो घरी, आम्ही आलो, चोळलं ही पूनमला. पण म्हणले अगं तिनं अशी चावी गाडीला लावताच म्हणली मनानेच गाडी चालू झाली. मनाने चालू झाल्याच्या नंतर म्हणली ती पडली आणि पडल्याच्या नंतर म्हणली तिच्या अंगावर गाडी आणि ती गाडीच्या खाली. आता म्हणली माझी बी गाडी माझ्या गाडीवर येऊन गाडी धडाकली वाटतं. तर ती म्हणली आता मला काय सुसाना, काय करून काय नाही. मग मी म्हणलं मग काय ग केलं तुम्ही? मग म्हणली तिथं माणसं होती, त्यांनी उचलली गाडी आणि हे झालं. तर म्हणली तिला चोळलं, पण ती जाता हातपाय सुजल्या, ती गाडीवरनं पडली ती. तर मी म्हणलं बाया अवघडच झालं आता, एक करा एक कराय आली सुखासाठी आली, तर म्हणलं दुसरं दुःख होऊन बसलं. मग सांगा भावा बहिणीनं, कोणाची मन काळजी घ्यावी, कोणाचं मन काय करावं. आता राजूला सारखा फोन की या इकडं या इकडं, मायरूचं बी या पप्पा पप्पा तुम्ही इकडं या, मला घेऊन जा. आता राजू बी बघा आज तीन दिवस झालं गेला या. तर त्याला मी काय म्हणलं होतं, तू गेल्याच्या नंतर फोन लाव मला की तू इकडं येणार आहे का काय करणार आहे. तर त्याने पण भावा बहिणीनं मला फोन केला नाही. मग आता स प्रत्येकाची काळजी माझ्या डोक्यात आहे का नाही? कुणाचं कुणाचं बघावं कुणाचं काय करावं ही सारखं डोक्यात आपले आहे. तर आता त्याने बी मला काय फोन अजून केलाच नाही की मी हिथंच आहे आई किंवा मी कामाला जातोय असं काय सांगितलं नाही. तर रात्री त्याचा मित्र आला की मला म्हणला की ती गुटी सावळायचा चाकू मागितलाय मावशी. तर मी म्हणलं कोणी? तर म्हणला राजूने ती हे आहे फ्रीज आहे, त्या फ्रीजवर म्हणला खोका आहे, त्या खोक्यात आहे हाय चाकू ती गुटी सावळायचा. आणि मग ती भावा बहिणीनं मला काय गावाना, तर ते म्हणला अहो त्याने सांगितलंय की वरची वरच आहे. मग बाय ती बघितला मी ती खोक्यात आणि मग दिला त्याच्यापाशी चाकू, ती गुटी सावळायचा चाकू. तर ते म्हणला की त्याला माझ्यापाशी मस्त आहे पण त्याला काय दुसऱ्याच्या चाकूने जमत नाही, त्याचे त्यालाच लागतो म्हणून मावशी सांगितलं आहे. तर मी म्हणलं मग आता तो कामाला तिकडून तसाच जाणार आहे का? तर ते म्हणला हो, काम म्हणजे म्हणला लय लांब आहे, फलटणला का कुठंतरी आहे बघा कामाला, तिकडं गेल्यात गुटी बांधायला. मग त्याच्या मित्राला म्हणलं की तो घरी येणार आहे इकडं का तिकडून तसा जाणार आहे? तर म्हणला मावशी मला काय तसं सांगितलं नाही त्याने, तिकडं जाणार आहे का इकडं येणार आहे, पण शक्यतो म्हणला तुम्ही फोन लावून बघा. तर भावा बहिणीनं आता त्याला बी फोन लावायचा आहे मला की तू इकडं येणार आहे का तिकडं जाणार आहे. तर भावा बहिणीनं हा का प्रत्येकाची काळजी माझ्या डोक्याला आहे. आपलं तर दुखणंच पळून जातंय कुठं. आता सरपान कोणीच आणा नाही, काहीच व्हाय नाही, गावानाच म्हणत्यात गावानाच म्हणत्यात. तर भावा बहिणीनं गड्यांना कुठं गावतंय सरपान, बाया आपल्या कुठं बी अडचणीत ह्या शिरून बघत्यात ही. तर चांगली भावा बहिणीनं गेली बघा मी त्या त्यांना म्हणलं चलावं जावं आपण, तुम्ही कुठनं सरपान आणलं? तर त्या म्हणल्या अहो वहिनी मी आताच सरपान आणलंय बसले. तर मी म्हणलं माझ्याकरता चला की जाऊ म्हणलं, अहो गार पाण्याने आंघोळसुद्धा करू वाटाना, लय गार पाणी म्हणलं लागतंय मापाच्या बाहेर, आणि आपल्या तर अंगात जीव नाही ताव नाही म्हणलं. पहिलं मला काय सुद्धा वाटत नव्हतं म्हणलं, आकाडात पुसात ह्या सगळं ह्या महिन्यातनी म्हणलं मी गार पाण्याने आंघोळ करायची, तेव्हा माझ्या अंगात ताकद होती, मला काय सुद्धा वाटत नव्हतं. पण म्हणलं आता आपल्याला असा अंगावर जरी गार पाण्याचा टिपका पडला तरी भावा बहिणींना अजिबात सोसा नाही, मला नुसतं असं थडथडा दानपाडन हिन माझं उडतंय. मग ह्या का गेली बाया मी, गेली तर आम्ही देवळात बसला होता. आता त्याच्या म्हणे आईला चक्कर ही, ती आई कुठं चालली ही? तर मग ते माझ्या मागोमाग मागोमाग गाडी घेऊन आला. तर मी म्हणलं कशाला तू गाडी घेऊन आलाय? तर मला म्हणला तू कुठं चालली, तर कुठं तुला सरपान गावायचं? तर म्हणला मी पण येतो. मग मी त्याला काय, तो आला बरं का निम्यात आला माझ्याबरोबर. परत मी म्हणलं की अरे अडचणीतनं ह्यातनं सरपान काढायला लागतं आणि तू कुठं गाडी मिरवणार आहे, म्हणलं जातो घरी. मग त्याला घरी लावला. तर भावा बहिणींनो चांगला असा एवढा बिंडा घेऊन आले बघा मी. तर त्यांना म्हणलं की आपण उद्या पण येऊ. चांगलं तेवढं दोन दोन तीन बिंडा आणलं तर म्हणलं लय दिवस जायला आपल्याला. आणि राजू बी काय करतोय अहो भावा बहिणींनो, असला गारटा आणि त्याला कामाला तर सात वाजता जायचं. आणि गार पाण्याने आंघोळ करतो, थाडथाड उडतो बघा. आणि आंघोळ करायला लागला सकाळच्या सातला तर तो गार पाण्याने आंघोळ करतो भावा बहिणीनं. मग रातचं बी पाणी किती गार बरं होत असेल सांगा बरं तुम्ही. आणि तसल्या पाण्याने आंघोळ करतो, थाडथाड उडतो. आणि मग मला म्हणतो लगेच चहा ठेव आहे ग, चहा ठेव. मग मला त्याला लगेच चहाही करून द्यायला लागतं. चहा करून दिला की लगेच डब्याची तयारी, त्यांना कामाला लवकर जायचं मग डब्याची तयारी भावा बहिणींनो. मग सांगा आता आपलं आपण जर सकाळ सकाळ बडबड करायला लागलो की मला असंच होतंय, मला तसंच होतंय, मला सकाळचं जमत नाही, मग ते म्हणेल का नाही मग राहू दे नको करू काय, जातो मी तसाच, असं म्हणून भावा बहिणींनो नाही मी काय बोलत. तर भावा बहिणींनो आता काय म्हणली की लईच माझा हातपाय सुजल्यात हे, तर योगिता वाटतं हळद ही घालत होती तिच्या ह्याच्यावर. मग आता भावा बहिणींनो आज पूनम जाणार होती की आता हा का निमा जीव इकडं निमा जीव तिकडं, जीव तर काय सुशीतच नाही, सारखा निमा जीव इकडं निमा जीव तिकडं. आता तिची तीन लेकरं तिकडं, ती इथं आलेली इकडं, इकडं कुटाणा होऊन बसला पडली बी. आता तिला गाडी कशी चालवायची आणि काय कसं व्हायचं. मग ती योगिताला म्हणले वाटतं की माझं तर हे असं झालं या, आणि योगिता तू चल की. आता योगिता हिथं बी होती, डिलिव्हरीला आलेली हिथं बी महिनाभर होती. आता तिकडं जाऊन किती दिवस झालं भावा बहिणींनो, आता काय म्हणत्याली. आता योगिता ब पूनम बरं जायचे बघा तिकडं वाटतं. तर म्या म्हणलं आता लय उशीर झालाय, आणि म्हणलं नेहमी तुम्ही चांगली वेळ चांगली ही गाठून तुम्ही गावाला ह्याला निघत जा की नेहमी भावा बहिणींनो कधी पण की आमुषा बघणार नाहीत, पुनव बघणार नाहीत, लगेच गाडीवर टांग टाकतात की निघतात. असं कुठं असतं का भावा बहिणींनो? अहो बघायचं असतं कोणचा वार हाय, को काय हाय, कुठला दिवस हाय, काय हाय. नेहमी आमुषा पुनवाला गावाला निघणार बघा. त्यांना पुनव बी कळत नाही, त्यांना आमुषा कळत नाही, कुठली वेळ बी कळत नाही, कुठला काळ बी कळत नाही. आणि टाकायची गाडीवर टांकी लगेच निघायचं आणि सांगायचं बी नाही आणि काहीच नाही. ज्यावेळेस इथं येत्याल तवाच असं वाटतं निम्या रस्त्यात आल्या मग काय म्हणणार, मी निघाली मी आली इकडं. मग सांगा भावा बहिणीनो, आपल्याला काळजी लागते व सगळ्याची. आता मी सकाळी म्हणलं होतं की काल बी आमुषा होती आणि आज पण आमुषा आहे वाटतं, की मग तुम्ही उद्या जावा. तर म्हणले आज बारा वाजेपर्यंतच आहे आमुषा. मग आज पूजेची आमुषा होती वाटतं. मग त्यांना म्हणलं होतं आजच्या दिवस राहा आणि उद्या जावा सकाळचंच. म्हणलं आज उरकून ठेवा, आणि म्हणलं आज उरका हे सगळं, आणि म्हणलं उद्या सकाळचंच उठा असं निघा. मग आता गेल्यात का काय झाल्यात भावा बहिणीनं, मला बी काय फोन नाही काय नाही. आणि मी मोबाईल घरीच ठेवून गेलती. मग माझ्या मोबाईलवर फोन आला असला तरी भावा बहिणीनं मला काय माहिती नाही. मी आताच आले रानातनं एक सरपणाचं वजं घेऊन. आता ते वजं तुम्हाला दाखवलं असतं बघा, तेवढं आणलंय वजं मी.